आतापर्यंत आमची बुद्धी भ्रष्ट झाली होती, मात्र आता आमची हौस भागली. आता आम्ही ज्या विमानात बसायचा निर्णय घेतला त्या विमानाचे पायलट विश्वजित आहेत. ते नेतील तिथे जाऊ, पण आज आमच्याबद्दल वेगवेगळ्या अफवा पसरवल्या जातात, मात्र वेगळा काहीतरी विचार करण्यापेक्षा आमची थांबायची तयारी असं सांगत विशाल पाटील यांनी भाजप प्रवेशाचे खंडन करत आपण काँग्रेसमध्येच राहणार असल्याचं स्पष्ट केलंय. दरम्यान विश्वजित कदम हे महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री होणार असल्याचं भाकीत त्यांनी यावेळी बोलताना केलं. पलूस तालुक्यातील बुर्ली येथे विविध विकास कामांचं उद्घाटन काँग्रेसचे नेते सचिन पायलट यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. यावेळी विशाल पाटील बोलत होते. विशाल पाटील म्हणाले, काँग्रेस पक्ष आज जोमाने काम करतोय. तरुण पिढीकडे आज काँग्रेस पक्ष जातोय याचा आनंद आहे. पक्षात काही गोष्टी चांगल्यासाठी घडतायत, कारण काहींनी पदे भोगून देखील काँग्रेस पक्ष सोडलाय, त्यामुळे आपली वाट मात्र आता मोकळी झाली आहे. त्यामुळे विश्वजित कदम यांना महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मिळेल असंही विशाल पाटील म्हणाले. jilha रुग्णालय आणि माता बाल संगोपन या sangli येथे नवीन बांधण्यात येणाऱ्या रुग्णालयांच्या माध्यमातून येत्या वर्षभरात आरोग्याच्या चांगल्या सुविधा निर्माण होतील. आरोग्य पंढरीला साजेशा अशा सोयी सुविधा या रुग्णालयाच्या माध्यमातून मिळतील. गोरगरीब जनता शासकीय हॉस्पिटलमध्ये येतात, त्यांना चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी प्रयत्नशील असून या रुग्णालयांच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला आधार मिळेल असे प्रतिपादन पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी केलंय. पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय आवारात jilha रुग्णालय sangli आणि माता बाल संगोपन रुग्णालय या शंभर खाटांच्या दोन नूतन रुग्णालयांचं भूमिपूजन आणि कोनशिला अनावरण पालकमंत्री डॉक्टर खाडे यांच्या हस्ते झालं. यावेळी खासदार संजय पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, jilha शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, नीता केळकर, अतिरिक्त jilha शल्यचिकित्सक डॉक्टर बी सारंगकर, कार्यकारी अभियंता मिरजकर आदी जण उपस्थित होते. jilha रुग्णालय sangli आणि माता बाल संगोपन रुग्णालय या शंभर खाटांच्या दोन रुग्णालय sangli येथे होण्यासाठी दोन हजार सतरा पासून पाठपुरावा आणि प्रयत्न सुरू होते. सात वर्षानंतर प्रयत्नांना यश आलंय. या रुग्णालयांमुळे एक चांगली सुविधा निर्माण होईल. काही वेळा रुग्णांना बाहेरून औषधे आणावी लागतात, हा प्रश्नही सोडवण्यासाठी प्रयत्न केला जाईल असं आमदार सुधीर गाडगीळ यांनी सांगितलं. राजकारणात अनेक बदल होत आहेत. आपला कोण परका कोण हीच ओळखण्याची खरी गरज आजची आहे. जनतेचं प्रेम हे सगळ्यात मोठी ताकद आहे. काँग्रेसला एकशे चाळीस वर्षांचा इतिहास आहे. काँग्रेसनेच या देशाला खूप काही दिले, पण आज देशातील केवळ एक टक्का लोकांच्याकडे एकूण संपत्तीपैकी पंचेचाळीस टक्के संपत्ती आहे. शेतकऱ्यांच्यासाठी, कष्टकरी लोकांच्यासाठी काम करणं महत्त्वाचं आहे असे प्रतिपादन राजस्थानचे माजी उपमुख्यमंत्री आमदार सचिन पायलट यांनी बुर्ली येथे केलंय. पलूस तालुक्यातील बुर्ली सूर्यगाव दरम्यानच्या कृष्णा नदीवरील पुलाच्या बांधकामाचं भूमिपूजन राजस्थानचे माजी उपमुख्यमंत्री आमदार सचिन पायलट यांच्या हस्ते व विश्वजित कदम, आमदार मोहनराव कदम, आमदार विक्रम सावंत, विशाल पाटील यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते. कृतिका रोहिणी आर्द्रा नक्षत्राने पेरा होईल, कुरी एक होईल, चिमणीला चारा मिळेल, धरण आत बाहेर होईल असे भाकीत भाकणूक अय्यांनी देवनगर येथील श्री रेवणसिद्ध मंदिरात झालेल्या भाकणुकीत सांगितलं. यावेळी हर हर महादेव हर हर शंभू शिव महादेवाच्या जयघोषात हजारो भाविकांच्या उपस्थितीत ही भाकणूक संपन्न झाली आहे. देवनगर येथे प्रथेप्रमाणे दरवर्षी वर्षातून दोन वेळा श्री रेवणसिद्ध देवाची भाकणूक होत असते. त्यानुसार महाशिवरात्रीनंतर आजच्या तिसऱ्या दिवशी रविवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास साळशिंगे येथील रेवणसिद्ध मंदिरातून मानाच्या दोन पालखीचं आणि मानाच्या दोन सासनांचे पारंपरिक वाद्याच्या गजरात आणि हर हर महादेव हर हर शंभू शिव महादेवाच्या जयघोषात आगमन झालं. त्यानंतर देवनगर येथील श्री रेवणसिद्ध मंदिरात हजारो भाविकांच्या उपस्थितीत ही भाकणूक संपन्न झाली. यावेळी भाकणुकीचे मानकरी बाळासाहेब पाटील, सुरेशभाऊ शेंडे, सुधीराबा शेंडे, संभाजी जाधव, शिवाजी जाधव, हनुमंत जाधव, भागवत सुतार यांच्यासह विविध मानकरी आणि भावकी भाविक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. sangli लोकसभेसाठी महाविकास आघाडीमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू असतानाच डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील सोमवारी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करून मशाल हाती घेणार आहेत. सेनेतील प्रवेशासाठी चंद्रहार पाटलांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याचा निर्णय घेतलाय. मुंबईतील प्रवेशासाठी जिल्ह्यातून तब्बल पाचशे गाड्या गाड्यांचं नियोजन करण्यात आलंय. त्यामुळे sangli ची काँग्रेसची जागा शिवसेनेला सुटण्याचे स्पष्ट संकेत आहेत. या कारणाने महाविकास आघाडीतील वाद विकोपाला जाण्याचे चिन्ह आहेत. या पार्श्वभूमीवर चंद्रहार यांच्यासह कार्यकर्त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याची तयारी सुरू केली आहे. जिल्ह्यातून सुमारे पाचशे गाड्या मुंबईकडे रवाना करण्याचा चंग बांधलाय. त्याबाबतचं नियोजन करण्यात येते. चंद्रहार यांच्या जवळचे कार्यकर्ते प्रत्येक तालुक्यातून मुंबईला गाड्या नेण्याबाबतचं नियोजन करतात. रविवारी रात्री चंद्रहार यांच्यासह सर्व कार्यकर्ते मुंबईकडे रवाना होतील. लोकसभेच्या निवडणुका बॅलेट पेपरवरच घेतल्या जाव्यात अशी आमची मागणी आहे, पण हम करेसो कायदा या मानसिकतेत असणाऱ्या भाजप सरकारकडून आमची मागणी मान्य होण्याची शक्यता नाही. त्यामुळे निवडणुकीत प्रत्येक गावातून दोन उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती मराठा स्वराज्य संघाचे अध्यक्ष महादेव साळुंखे यांनी दिली आहे. लोकसभेसह विधानसभा आणि सर्व अन्य निवडणुका ईव्हीएमवर न घेता बॅलेट पेपरवरच घ्याव्यात यासाठी मराठा स्वराज्य संघ पाठपुरावा करत आहे. यावेळी बोलताना महादेव साळुंखे म्हणाले, sangli जिल्ह्यातील सातशे गावातून प्रत्येकी दोन उमेदवार निवडणूक अर्ज भरणार आहेत. याशिवाय sangli, miraj शहरी आणि अन्य नगरपालिका क्षेत्रातून मोठ्या संख्येने उमेदवार अर्ज भरतील. जिल्हाभरातून सुमारे एक हजार पाचशे अर्ज भरले जाणार आहेत. ईव्हीएमची क्षमता तीनशे पंच्याऐंशी उमेदवारांची आहे, त्यामुळे निवडणूक बॅलेट पेपरवरच घेणं आयोगाला भाग पडेल. या कामी सकल मराठा क्रांती मोर्चासह समविचारी संघटनांचीही मदत घेणार असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. भारतात ईव्हीएमच्या माध्यमातूनच भाजपने आतापर्यंत दोन वेळा बहुमत मिळवलं यात शंका नाही. ईव्हीएम विरोधात विविध न्यायालयात याचिका दाखल झाल्यात, पण त्यांचा निकाल लोकसभा निवडणुकीपूर्वी लागण्याची शक्यता नाही. या पार्श्वभूमीवर आम्हीच ईव्हीएमच्या बंदोबस्तासाठी पुढाकार घेतल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
sangli जिल्ह्यासह कोल्हापूर आणि सातारा येथील रेकॉर्डवरील अट्टल चोरट्या शहर पोलिसांनी जेरबंद केले. या चोरट्याकडून sangli शहर ग्रामीण आणि साताऱ्यातील बोरगाव येथील घरफोडीचे तीन गुन्हे उघडकीस आले. त्यांच्याकडून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह छत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. sangli शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने सदरची कारवाई केली. आकाश प्रकाश चव्हाण असं अटक करण्यात आलेल्या चोरट्याचं नाव आहे. sangli शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक शहरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील कर्मचारी संतोष गळवे यांना माहिती मिळाली की अट्टल गुन्हेगार आकाश चव्हाण हा घरफोडीतील चोरीचा मुद्देमाल विक्री करण्यासाठी जुना बुधगाव रोडवरील वाल्मिकी आवास येथे येणार आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी वाल्मिकी आवास येथे सापळा रचून संशयित चव्हाण याला पकडलं. त्यावेळी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ सोन्या चांदीचे दागिने मिळाले. यावेळी त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने सदरचा मुद्देमाल हा sangli शहर ग्रामीण आणि सातारा जिल्ह्यातील बोरगाव येथून घरफोडी करून चोरल्याचं सांगितलं. यावेळी त्याच्याकडून एकूण छत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. miraj तालुक्यातील कवठे पिरानमध्ये असणाऱ्या चौथाई गल्लीमध्ये खुलेआम गांजा विक्री करणाऱ्या तरुणावर पोलिसांनी छापा टाकत कारवाई केली. या तरुणाकडून एक किलो सहाशे ग्राम वजनाचा गांजा, एक तराजू असा एकूण एकोणचाळीस हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. sangli ग्रामीण पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने सदरची कारवाई केली. विशाल विकास येवले असं अटक करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. sangli ग्रामीण पोलीस ठाण्याचे एक पथक miraj पूर्व भागात पेट्रोलिंग करत होतं. यावेळी गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की कवठे पिरान येथील चौथाई गल्ली येथे एक तरुण बेकायदेशीर खुलेआम गांजा विक्री करत आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी छापा टाकून संशयित विशाल चौथाई याला जेरबंद केलं. यावेळी त्याची तपासणी केली असता त्याच्याजवळ पिशवीमध्ये एक किलो सहाशे ग्राम वजनाचा गांजा मिळाला. यावेळी त्याला अटक करून त्याच्याकडून अडतीस हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपयांचा गांजा आणि एक तराजू असा एकूण एकोणचाळीस हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे यांच्या पथकाने केली. मिरजेत जनसुराज्य शक्ती पक्षाचा युवा आणि कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा उद्या मिरजेतील जनसंपर्क कार्यालय समोरील पटांगण miraj येथे होणार असल्याची माहिती जनसुराज्य युवा शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी दिली आहे. समित कदम पुढे म्हणाले, या मेळाव्यास माजी मंत्री तथा कुटुंब प्रमुख वारणा उद्योग समूह तसेच जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक विनय कोरे, गोकुळ दूध संघाचे संचालक अमरबाबा पाटील, विजयसिंह कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक विजयसिंह माने, कोल्हापूर मार्केट कमिटीचे सभापती शंकरांना बारगीर आणि पक्षाचे आजी माजी पदाधिकारी, पन्हाळा नगरपालिकेचे सर्व सदस्य उपस्थित राहणार आहेत. मान्यवरांच्या उपस्थितीत नवीन कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे, अशी माहितीही समित कदम यांनी पत्रकार बैठकीत दिली.